बहुतेक जणी उठून चाललेल्या, मी आलो म्हणून परत बसल्यान. <laughs> सर्व जणी कामं टाकून माझ्या पाठी इकडे लागलेले आहेत.
नवरदेवावर जरा नाराज आहेत पोरा.
आणि काय म्हणशील, तुझ्या जी स्वप्नातली परी होती ती तुला आज भेटलेली आहे. म्हणजे मोठा कोण? किती मिनिटाचा फरक?
यो हा पाच मिनिटाचा फरक.
पाच मिनिटाचा फरक. <laughs> लावला. मला वाटतं तुझे वर असेल तो अक्का
तो सत्तरचा झाला माणूस, तुझ्यावर वजन झाला पंच्याहत्तर.
ना, मी तर साठचाच आहे. इकडे बघा माझ्याकडं, त्याला माहिती आहे आज मी खाणार नाही, सोमवार आहे.
तुझ्याकडे बघतोय की माझ्याकडे?
हाय, नमस्कार, शुभ सकाळ. माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आमचा साई द्रोणागिरी ग्रुपमधला आमचा लाडका मित्र सागर डाऊळ याच्या झालं आहे. काल वडे झाले तेच मी खातोय आणि उद्या लग्न असणार आहे. या दोन दिवसाचा सोहळा तुम्हाला मी दाखवीन आणि सगळे मित्र मित्र येईल, फुल धमाल करणार आहे आणि आपल्याच पाड्यामध्ये आहे, काय टेन्शन नाही, सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न मी करीन. त्या ग्राउंडवरतीच म्हणजे ज्या महिला येत असतात त्यांना, म्हणजे सागर डाऊरचं घर रस्त्यावरती, जशी आपली बिल्डिंग आहे तर सागर डाऊरचं घर रस्त्यावरती आहे. रस्त्यासमोर जर घर असेल तर ऑफकोर्स जागेची कमतरता असते, पण आता ही कमतरता पूर्ण केलेली आहे. हे बघा, इथं फुल सोय आहे, इथंच जेवणाची सोय आहे, इथंच जेवण बनवण्याची सोय आहे, म्हणजे व्यवस्था केलेली आहे. कमी पडणार जागा इथं कमी पडणार नाही. तर जाऊया सर्व पहिले ज्या महिला आलेल्या आहेत त्यांना पण भेटू आणि नंतर मांडवात जाऊ, ठीक आहे. कारण का बायका कसं साडेसात आठला येत असतात, मग ते साडेनऊ पर्यंत जात असतात. तर मला आज आलं लेट. सर्व बघा आपल्या करंजा पाड्यामधल्या महिला आलेल्या आहेत कार्याला हातभार लावण्यासाठी आणि बहुतेक जणी उठून चाललेल्या, मी आलो म्हणून परत बसल्यान. <laughs> नाही नाही करत होते, मी मस्ती करते त्यांची. तर ठीक आहे, काय कांदे कापताय ना? कांदे सोलतायत, कांदे सोलतायत. हे बघा वहिनीचा बघा, दीदीचा बघा, आल्यात परत. आता आल्या का येऊन गेलेल्या आहेत, परत आल्यात. फोटो काढायला गेले त्या, आल्यात त्या. ठीक आहे. हाय, चहा वगैरे घेतलात? आम्ही व्यवस्थापक आहे तुमच्यावर लक्ष ठेवण्यासाठी सर्वांवर. इकडे काय चाललंय? वांगे कापतायत, वांगा कापतायत. टोमॅटो वाल्यांचं लक्षच नाही आमच्यावर. टोमॅटो बघतो. हाय, कोणला? ओके ना? ओ मामी, सगळ्या बसल्या आहे तिकडं.
काम संपला, मी let आलो थोडा, म्हणून मी बोललो का उठून चाललेलं, मी आलो तो परत बसल्या. <laughs> चहा पितायत. हो हो हो. ताई हलत कुंकू देते सर्व बायकांना आरामात आरामात. ओ मामी हाय, कसली तयारी चाललंय?
जेवणाची.
अं, मच्छी आणि भाजी दोन्ही दोन्ही आहेत ना?
हो, दोन्ही.
रात्रीसाठी काय दुपारसाठी पण?
आता दुपारसाठी.
दुपारसाठी काय काय?
दुपारसाठी वाटाण्याची भाजी, वरण आणि जवळा.
वाटाण्याची भाजी, वरण आणि जवळ दुपारसाठी. आणि रात्रीसाठी काय असणार आहे?
रात्रीसाठी मच्छी, छोलेची भाजी, कुर्मा भाजी आणि मच्छी फ्राय.
हा हा, मच्छी फ्राय. कुप्पा आहे का रात्रीच्याला? खवली कुप्पा ना तो येल्लो फिन टुना काहीतरी आहे, मी बघतोय.
हो, खूप आहे. हा.
सर्व आहे तिकडं. साड्यांच्या दोन थाट आपल्याला बघायला भेटतात. हाय
तिला न्या तिकडे
हाय, ओळखला वाटतं तिने मला. काय <laughs> काय मग कसा वाटतंय?
ठीक एकदम एकदम.
एकदम मस्त ना? आणि गडबड होती ना दोन चार दिवस सध्या.
हो हो हो.
आई आहे आपल्या समोर, कसं वाटतं आई सांगा मला?
हा, छान वाटतंय. एवढी माणसं आली, बरं वाटतंय.
छान वाटतंय. हो,
सगळा मांडव फुल भरून आहे.
फुल भरून. आणि हे दोन थाट केलेत तुम्ही ना?
हा, सगळ्यांना आमंत्रण. हा हो, आमचा ताट.
आणि हा नीला थाट कोणत्यासाठी आहे?
हा हळदीचाच आहे सगळा, पिवळा आणि गुलाबी सगळा दोन्ही एकत्र.
आणि तो दोन्ही केलेत, म्हणजे असं काय राखीव नाही ठेवलात ना तुम्ही?
हा, नाही नाही, सगळ्यांना सारखा.
डायरेक्ट मिक्स करून दिल, मिक्स करून दिलेला आहात ना?
हा हा, मिक्स करून दिलं.
हल्दी वगैरेची तयारी झाली ना?
हा हो, झालं.
आणि फुल जल्लोषात करणार आहे.
हा हा
ठीक आहे. आणि आपल्या जागा बिगा पण आईस पाईस भेटलेल्या आहे ग्राउंडमध्ये, काय टेन्शन नाही जागेचा.
हा हो हो हो. हा
ठीक आहे बाप्पा, कसं वाटतंय?
एकदम ठीक, एकदम
एकदम ठीक ना
हा, इकडे बघ.
ठीक आहे बाबा, इकडे.
हा दे बघ, काका बघ.
काका? ठीक आहे, चला
हा,
सागरला भेटतो जरा वेळाने नंतर.
सागर गेला इथं
कुठं पाया पडायला गेलाय सागर? कुठे गेलाय?
देवीवर गेलाय.
देवीवर गेला पाय पडायला.
हा,
येऊ दे मग नंतर भेटते त्याला.
यांचे काढले.
त्यांच्याच काढल्यात.
यांना विचार, आमच्या आत्या.
आत्या आपल्या समोर वडे आणि चहा देते ना? हो. हाय.
बुवा कोणला बोलवतय?
कांदा कापून झाल्यानंतर सालांचा आपण काय करत असतो?
एकमेकाच्या अंगावर उडवतो.
<laughs> काम नाही नाही, या सालांचं काय करत असतो?
ती कोण आली बघ, ती कोण आली बघ, भजी भजी
दिष्ट काढायची आहे का कांद्याने? ओके,
म्हणून आता व्हिडिओ चालू केले. ती कोण आली बघ, आली आली आली.
आली आली.
मानसी आली तुझी मानसी.
चॅनलची मालकीन आली.
चॅनलची मालकीन मानसी.
<laughs> ताई आहे. हाय दीदीचा वहिनीचा कुठे गेल्या? मग नाही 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 सगळे तेच केलंय दाखवासाठी घे.
ऐंशी परत
<laughs> नाही मी मस्ती करते मागासपासून तुमची. सर्व एक कार्य पूर्ण केलेलं आहे आपला आणि आता बसतात, जरा गप्पा मारतायत, मस्ती करतायत. नाही तर तुम्हाला वाटेल मी आल्यापासून तसाच बोलते, तर मी टिंगल बिंगल करते काय. श्रद्धा आहे, चहा आणि वड्यांची सेवा करत आहे ती. हाय, या, welcome.
मी येते जाते येते जाते.
काय खेळाचा विचार चाललाय ते सांगा होलीला.
संगीत खुर्ची.
संगे आता तर बोलल्यावर क्रिकेट खेळायचा आहे.
क्रिकेट पण खेळायचं आणि संगीत खुर्ची पण खेळायची आहे.
हा, असं आहे काय?
आम्हाला घेतील ना क्रिकेट मध्ये?
शंभर टक्के. मग हा म्हणजे होलीची आला.
हा, त्यांच्याकडे लक्ष दे.
मला वाटलं आपण रात्री खेळतो ते होली झाला.
मग चालेल. कुठे खेळायचं? शेतात? हो वहिनी, शेतात खेळायचा.
<laughs> शेतान खेळूया ना आपण यंदा.
शेतात शेतात खेळायचं आहे.
खेळू खेळू.
हा
आपली तर खेळ आली बंद झालं होलीला, तर ते चालू करा परत, चालू करा.
नाही करायचं आहे यंदा, चालू करायचं आहे. तू कॅशेट घेऊन आलास ना का रोज चालू होईल?
<laughs>
का गो तुम्ही तुम्ही चालतंय ना त्याला. मानसी शेतात खेळला येशील ना आमच्या बरोबर?
हे बघा, या अर्ध्या भाजी मारून मारून संपवलंय.
अरे कोथमीर नाही सोडत.
<laughs> काय तोंडली काय करायला लागतं? तोडायला लागतं, चार भाग करायला लागतं ना याचं. ठीक आहे, मग व्हिडिओ बघताय ना, कशा वाटतात? छान वाटतात ना? Smile smile. इकडे काय कार्य सुरू आहे? नमस्कार.
घेवडा साफ करतो.
काय काय हा सगळं
घेवड्यातला मनुका बाजूला करतो.
ग- घेवड्यातले मनुका बाजूला करताय. हाय, चालल्या?
निघलं निघलं आता झाला आटपलं सगळा.
ओके, इथं वहिनी आहेत आपले. हाय, आया आया. <laughs> लाजली.
आज लाजली लाजली ती आज.
चला मी येऊ, बाय बाय. हे बघा, सर्वजणी काम टाकून माझ्या पाठी इकडे लागलेले आहेत. हे बघा, एक दोन तीन, सागरच्या हळदीला यायचं. हा, तुमच्यापेक्षा आवाज जास्त माझा वाटतोय. ठीक आहे, एक दोन तीन.
त्या जात
हे बघा, व्हिडिओ झाली तर निघल्या सगळ्या. <laughs>
तू आता शेतान काढशील ना आमची?
ओ काढीन.
हा माणसं येशील ना?
चला, सकाळी आठ साडे आठ आठ वाजल्यापासून येतात असतात सर्व आपल्या बायका, आठ वाजल्यापासून. आणि काल वडे करायला पण असतात सर्वजण. ओके
मसाल्याचं मसाल्याचं बोलवायला लागेल घराला. येशील मसाल्याचा मिरच्या मिरच्या सुकत लावल्यावर.
येईन येईन. हो हो,
सुकत लावल्या का इंचा कार
मग प्रॉपर मला टाइम द्यावा लागते त्यासाठी.
चिक मटणाचं तिकडं धार सगळे कर.
हो मग.
मग आता करणार नाही मटण कधी.
हो वैभव शेठ नमस्कार. झाली तयारी?
चालू आहे तयारी. तयारी कुठं पूर्ण होत?
चालू आहे. ओके, इकडे काय आहे?
मच्छी स्टोअर करून ठेवलेली आहे सर्व.
मच्छी स्टोअर करून ठेवलेलं आहे. काय आहे आज?
आज आहे येलो फिन कुपा.
येल्लो फिन कुबा. नीलकंठ दादा,
या हळदीला
अरे बघ तरी गॉगलांशी बघतस का नाही ते समजत पण नाही. हाय, लक्ष आहे ना?
नवरदेवावर जरा नाराज आहेत पोरा.
नवर. ओके, धन्यवाद. इकडे सर्व मित्र परिवार बसलाय बघा. हाय,
आले साहेब या.
हॅलो, काय बाकी?
नमस्कार,
किती वाजलं? फोटो दिसेल ना.
मग तुला सागरच्या हल्दीला यायचा तो आवाज नाही आला इथपर्यंत? ना आला? हा, कधीपासून आहे मी तिकडं? <laughs> कपिल दादा, अक्षय दादा साहेब, आपले साई द्रोणागिरीवर सर्व ग्रुप इकडे आहे. हाय हाय तरी कर. नाव काय याचा?
कोण तू कोण सांग, कोण सांग, कोण? राजद्वीप.
द्वित आहे आपल्या समोर.
राजद्वीप
राज द्वित, राज द्वित.
द्वीप त्याचं नाव द्वीप आहे, पण तुझ्या नावावरती ठेवलं त्यांनी.
<laughs> हाय, आपला पण आहे आता पाच सहा. हो हो नक्कीच. साई द्रोणागिरी वाले सर्व आहेत आपल्या समोर. अक्षय दादा, कसं वाटतंय मित्राचा लग्न झालंय म्हणजे होतंय? <laughs> काय म्हणशील?
भारी मस्त, आज मजा आहे, फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय ना?
आज रात्री धुमशान घालायचं आहे. राजा देणार आहे, दोन पॅक मारणार आहे तुला वडक्याचं.
उपास आहे, उपवास आहे सोम.
दाखव राजा कोणतं.
<laughs> काय सांगता भाऊ, कसं वाटतंय?
सागर येईल, देवळात गेलाय, आल्यावर तोच सांगेल त्याला कसा वाटते ते.
हा, त्याचा मला पहिले मित्रांकडून जाणून घ्यायचं आहे. काय दादा, दादा कसं वाटतंय सागर डाऊरचा?
ते मुलं जरा नाराज आहेत नवरदेवावर.
का?
ते जरा हाय एक मॅटर थोडासा छोटा मोठा, त्याचा परवा सॉल्व्ह होईल.
हा, परवा सॉल्व करशील. ओके ओके.
आज दोन दिवस जरा नाराज आहेत पोरं, त्याच्या त्याच्यामुळे कमी दिसतात मंडपात.
<laughs>
तर आता परवा बघू काय ते वरातीला, वरात पोचल्यावर.
वरातीला, वरात पोचल्यावर. ओके. हा, सागर डाऊरचा मेन करवला आलेला आपल्या समोर. काय यार तुम्ही असं सगळं आम्हाला नाराज करता.
काय झालं आता?
मग तुझा कधी वाजवतस हो?
आपण हो आता दोन हजार पंचवीस मध्ये बघू, होईल शंभर टक्के.
होईल ना दोन हजार पंचवीस मध्ये शंभर टक्के करायचाच आपल्याला. हा रा- महेश दादानी शब्द दिला दोन हजार पंचवीस मध्ये करणार आहे.
हो, चांगली गोष्ट आहे.
हा चांगली गोष्ट आहे.
मंग्या मंग्या तो राजावर आहे त्याचा कधी करायचं तो काय तयार आहे. राजा बोलतो थांब आता.
होय, त्या मांडवाला खर्च जास्त होतोय ना हल्ली, म्हणून मांडव प्रथा बंद करायला पाहिजे. महेश करणार आहे, महेश पासून सुरुवात आहे. नाही मांडव नाही, डायरेक्ट लग्न. ओके.
हाय बोल, हाय बोल, हाय बोल, हाय.
हाय,
कारल्याला कारल्याला चाललो एकविरा आईच्या दर्शनाला.
कुठे चाललंय? एकविरा आईच्या दर्शनाला. तीन दिवसाचा प्रवास आहे.
हा हा, तीन दिवसाचा प्रवास आहे. चौथ्या दिवसाला पोचू आम्ही तिकडे.
ठीक आहे. आ चौथ्या दिवसाला पोहोचाल तुम्ही.
चौथ्या दिवसाला पोचू. हा, चौथ्या दिवसाला पोचू.
ओके.
आमचा मेवना किरण.
हाय,
हाय बाय.
घे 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 तिला दोघींना. मायांची माय त्यांचे गुलाल भरले पाय, बायांची माय त्यांचे गुलाल.
जय.
आमच्या पण दिंडीला ये लवकर.
हो येईन येईन.
ये रे.
हो हो. हाय. चला, आपल्या समोर काका आहेत. काका नाव काय आपला?
नीलकंठ नाखवा.
नीलकंठ नाकवा काका आहेत आपल्या समोर. आणि आपल्या पालखीचा कितवा वर्ष आहे?
एकोणीस वर्ष.
एकोणीसवा वर्ष आहे. कशी सुरू झाली होती?
सुरुवातीला महिला ज्या अमावस्येला जायच्या अभिषेकाला, त्यांची इच्छा होती पालखी सुरू करायची.
हा
मग आम्ही त्यांच्यासोबत पालखी सुरुवातीला सुरू केली,
हा, मग आता एकोणीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आपल्या पालखीला.
पूर्ण झाली. हां,
ओके, धन्यवाद. जय एकवीरा.
जय एकविरा माता.
ए लेट कमर,
अरे पोराला सोडायला गेलो शाळेत, त्याला सोडून आलो आता.
हा काय बोलताय?
लेट कमर.
अरे तुझं काम करायचाच राहिला, जाते आता पाच दहा मिनिटांत.
तो गेलेला गौतमच्या घरा आमंत्रणाला गेलेला ना.
मग तो नव्हता.
देवांजवळ पाया पडून आपला नवरा आलेला आहे.
नवरा आलेला आहे.
मित्र परिवार तुझा कधीपासून वाट बघतय.
परत एकदा येऊ, दोन वेळा बोलला.
या
बसल.
होळ करून ठेवायला लागते.
तुला
सागर कसा
तुला कशाला करायला लागते?
मला कशाला, मी केलाच नाही भाई,
वाटतंय?
तू होळ कसा करशील?
जाम मस्त वाटतंय,
काय नाही केलं.
जाम मस्त वाटतंय.
जाम मस्त.
सर्व सर्व मित्र परिवाराची कंप्लेंट आहे तुझ्यावरती, टाइम नाही देत, काय नाही देत,
आनंदाचे क्षण. कशाची कंप्लेंट आहे?
गुगुल्या होतात की नाही पोटात?
अर्धी तर रागवलीत ना.
नाराज आहेत, नाराज आहेत मंडळी, नाराज आहे जरा.
हा
आता दोन दिवस काय राग रुसवा नको, काय असेल ते लग्न झाल्यावर बघू.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि काय म्हणशील, तुझ्या जी स्वप्नातली परी होती ती तुला आज भेटलेली आहे, म्हणजे ऑफिशियली तुमचं आता हळद आहे, उद्या लग्न आहे, तर कसं वाटतं तुला?
मस्त वाटते खूप.
सकाळी धावायला जाऊन दमला.
<laughs> काय मस्त वाटते फक्त.
नाही जमन आहे, जमन आहे.
गुदगुल्या होतात पोटात.
म्हणजे दुसरे पडावा काय,
एक तुला ना असं
एक पडाव झाला तर दुसरे पडावाला चालू झालेला आहे, लग्नाचा
हा
तुला मी नाव तयार करून देते, नावं घेताना
संसाराला चालू झालेला आहे.
संसार सुरू.
तेव्हा करायला केकाची क्रीम काहीतरी असं काहीतरी नाव तुला एकदा जुळून देते. जरा दोन गेल्यानंतर जमल,
पण तू काल का बोलस माझा घेऊ नकोस.
गेल्यानंतर त्यावेळी ना.
कॉंग्रॅच्युलेशन.
ओ नो, धन्यवाद. जमणार नाही काय.
चल बाकीच्यांना फोटो काढते.
सोप्या आलेला आहे सागरचा सक्का भाऊ. सोप्या काय सांगशील, कसं वाटतंय आज लग्न कार्य आपल्या घरी, कसं वाटतंय?
आज लग्न कार्य आहे, सर्वांनी यायचा आणि फुल धमाल करणार आहोत. खूप वर्षांनी कार्य आलेलं आहे, त्याच्यासाठी सर्वांनी या आणि फुल मजा करा.
फुल मजा कर.
कोणाला सोय करायची असेल तर सोप्याला संपर्क साधा.
हा, सोप्याला संपर्क साधा.
हा आणि सागर बद्दल काय सांगशील?
सागराचा स्वभाव एकदम चांगला आहे, सर्व मित्र धरून चालतो तो.
हा ठीक आहे.
लहानपणापासून जाम कुठलाही त्याला.
लहान.
<laughs> लहानपणापासून जाम कुठला आहे त्याला. <laughs> आता एकत्र असतात बाकी. ठीक आहे चालेल. सोप्याबद्दल काय सांगशील?
काय ना, आपला भाऊ आपल्यासाठी कधी पण सोबतच असते सगळ्या बाबतीमध्ये,
ओके. हा मोठा काय छोटा?
सोबतच.
सोबतच. मोठा कोण? किती मिनिटाचा फरक?
यो हा पाच मिनिटाचा फरक.
पाच मिनिटाचा फरक. <laughs> ठीक आहे. मला भेटल्याशिवाय गेलास तर प्रॉब्लेम होऊन जाईल. सागरचा जिगरी मित्र कल्पेश आपल्या समोर आहे. काय म्हणतास?
नाही तर दोन दिवस इथंच आहे, कुठं नाही जाणार.
दोन दिवस इथंच आहे, कसं वाटतंय? इथं थांब. <laughs> कसं वाटतंय? भावाची हालत आहे
खूप खुश आहे.
आणि तुमच्याच पाड्यातले गेले ना?
हो मग आमचा तर तो हे आहे गावाला, आणि त्याला आता आमचीच मॅच, आमच्या गावात मॅच असतात ना,
जमाई जावई.
हा मग झालं, लागू झाला ह्यो गावात.
त्याला आता आमच्या टीमीतून उतरवू. मग
अरे भाई भारी.
फिक्स केला कधी?
अमित दादा आहे. अमित दादा, काय म्हणशील, कसं वाटतंय?
आज खूप मोठा दिवस आहे, कारण आमच्या भावाचं लग्न आहे आणि आज तारीख येते, उद्या येते, कमी कमी चार तारखा फिरवल्या त्या लग्नाच्या. आज तो दिवस आलेला आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे.
ती तारीख काढली.
आणि आता एकाचा झालेला आहे, दुसऱ्याचा बाकी आहे, तो सुद्धा या वर्षीच करायचा आहे.
हा, या वर्षीच करायचं आहे. बघ कल्पना दादा, ओके ना?
डन डन आहे.
इथं कोणी गॉगल घातलाय दिसतंय एवढ्या जणांना?
आई हे बघ, मोजून दाखव, एक दोन तीन चार पाच
कोणत्या ते सगळे चष्मावाला घातलाय, एवढा मोठा घुबडासारखा घातलाय.
किती जण आहेत? अरे यो यो गॉगल माझा नाही, हा मयुरेश पाटील विखे पाटलांचे सुपुत्र त्यांचा आहे. पण या गॉगलला काय बोलतात माहिती आहे? गंगाल गॉगल बोलतात.
<laughs>
ओकळी ओकळी.
अरे ते चतुर असतात ना चतुर, त्यांच्या डोळ्यांवरती हे गॉगल बनवलंय.
असं आहे काय?
दिसताव आम्ही थोडे तुझे घे लावते, तुझे लावते.
त्याच्या नको लावू.
हो, नाही तर इथंच राहील तो पण. नाही नाही
नाही नाही नाही, हाय कर इकडे कॅमेरामध्ये.
चष्मा काढा तो.
माझी बायको रागाने बघतय.
नाही नाही इथंच.
थांब, लाव हलद लावून घे. ए यो बघ, यो बघ, ए हा, ए ए ताई इकडे, माहीत आहे इकडे ये बघ. हा
टी शर्टला लावू.
हा, गाडी बघ.
हा बिलकुल कुठे चालणार
<laughs> यो बघ, यो बघ, हा लाव.
लाव लाव. अरे नाही, तू लाव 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 लाव. नाही नाही नाही, त्यामुळे सुट्टी वाय.
नाही नाही नाही, नीट लाव, चष्मा कर, चष्मा कर. नाही नाही, ह. लाव लाव ह.
अक्षराचे हा, चिनूचे हा, लाव. हर्ष पलतस काय? हर्ष पलाचा नाही.
जो पळेल ना त्याला जास्ती लावी. तर तू ये बाबू आपले ये.
<laughs> उडवले रे अंगावर. हलद दाखव, हलद.
आणि मग लावू तो दोन बोटा लपटा बसायला.
सर्व मित्र परिवार हलद लावून. हाय शुभम, हँडसम दिसते बघा. हाय. अरे तुम्ही कधी नंबर लावता?
लावू लावू लवकरच.
हा? लवकरच लावते. आज रात्री फुल धमाल ना?
कालपासूनच सुरुवात केली.
कालपासून. काल जबरदस्त होता ना ते आयटम, तो भारी होता. हा पिला.
ही आज उपवास आहे म्हणून फलांवरती आहे.
फलांवरती सोमवार.
सोमवार एक टाइम आवरडा तुटून पडली सगळी.
नाही ते बघायला वास घेऊन गोड वास.
वास घेऊन तो समजते चांगला आहे की नाही तो.
याईच टेम्पो इथं खाली गेला. यो बघा कसला होता कुप्पा. यो येलो फिन टुना जबरदस्त साईज होता. पेटीमध्ये राहिला नाही म्हणून आ, दोन तुकडे करून ठेवायला लागला ना.
काल काही अर्धा खाला हो.
<laughs> यो किती किलोचा असेल?
किती किलो?
सत्तर पंच्याहत्तर किलोचा असेल यो. ह्याचा शेपटीचा भाग खाल्ला काय काल? जबरदस्त आहे हो, एवढा मोठा असतोय. मला वाटतं तुझे एवढा असेल तो अक्का
सत्तर किलो झाला माणूस वजन झाला पंच्याहत्तर.
ना. मी तर साठचाच आहे.
साठ काय मग दहा किलो जास्त.
हो.
तुझ्यान वाढव.
तेच आहे.
हा, तो सत्तर किलोचा आहे, साठ किलो याचा वजन.
मला साठचे येऊन कमी झालो मी, सत्तर होते मी, कमी झालो.
डॉक्टर झाला.
अरे तुम्ही डोकरं झालं.
यो छोटा पीस कितीचा असेल? यो तीस तीस नाही, वीस प- अं, वीस.
नाही, वीस नाही.
एकूण किती किलो आहे?
यो पस- एकूण दोनशे किलो आहे.
एकूण दोनशे किलो आहेत.
नंतर आलो तर आलो तो बाकी
बघ.
काय नको कामाचा.
हो घे.
इकडे बघा, त्याचा डोला दिसला पाहिजे, डोला. असा फिरो, असा असा. हा हा.
उचलते कोणला? मुजालाच उचलल.
हा, ओके, इकडे बघा.
तुझ्याकडे बघतोय की माझ्याकडे?
माझ्याकडं.
ओके.
त्याला माहिती आहे आज मी खाणार नाही, सोमवार आहे. हा, म्हणून तो माझ्याकडे. त्याला माहिती आहे दया येईल राजदीपला.
आम्ही पण नाही खाणार पण.
यो पण दोन तुकडा केलाय का याचं पण?
हो.
यो पण जबत सेम साईजचा आहे.
हा बघ.
यो त्याचे सोन आहे काय?
हे बघ राजीव, हा डिगे आहे आणि तो संदेश आहे, समजून जा. आणि अजून सुरेश येतोय.
किती होतं पीस? किती होतं किलो? किती किलोच होतं?
चार दोनशे किलो.
चार दोनशे किलोच होतं फक्त. याचा अर्धा भाग कुठं आहे?
काल काल.
अरे बाबा, तुम्ही काय मला ठेवला होत नाही दाखवायला.
नाही, शेपूटच नव्हता हाणला तेव्हा ना. नाही, शेपूट आहे तिथे तो याचा.
याचा शेपूट कुठं आहे?
याचा आहे, त्याचा खाला.
हाय ना, मग तो शेपूट आणा पहिले.
सोळा पाचशे काय?
तक्की फिश बघ किती मोठा आहे.
किती मोठा फिश?
याचा वजन किती असेल माहितीये? डडाच्या एवढा, सेव्हन्टी के जी. हा.
खाशी भाव मी सांगते दादा, दोचू कसला शेपूट त्याच्यानंच येईल दादा.
हाऊस बिझी आहे.
बोला.
शेपूट आणजा, शेपूट आणजा.
काय विचारू पटकन तुला?
विचार विचार.
या मला शेपूट पाहिजे आता.
घे ना भाई, घेऊन जाईल.
शेपूट हा- ए शेपूट आणा. जास्त वजन नाही ना? अजिबात नाही ना? काय ना, थोडूसा घाम नाही आलाय. काय मला अक्का करून द्या तो.
सारखा त्याच्याशी उतरव, चरव चरव.
चरवालाच लागेल. चरव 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 मामा चरव.
डोसकाचा आला खूप ठेवा. हा, का माहित आहे बावा तुकडे आलं ठेवा.
नाही तो होईल अजून.
ओके, बस बस मामा बस, एवढा नको.
बस थांब.
ते करीन मी.
हलवू नको आता.
यो किती? यो यो पण सत्तर किलोचाच आहे.
यो पण तावराच आहे.
सत्तर. येल्लो फिन टुना आपल्या समोर आहे. सत्तर किलोचा पेटीमध्ये राहत नव्हता म्हणून त्याचे दोन भाग केले. आणि इथं पण त्याच साईजचा काल कापला ना एक अर्धा शेपूट, शेपटाचा भाग काल कापला ना? कापला.
खाला खाला.
साफ करून कशाला?
ठीक आहे, सुरेशला
रास म्हणजे चाळीस पर्यंत मग सासूची आहे तिथं आली.
कसला हाय बघा ह्यो. एक वाजलाय आणि पहिली पंगतची सुरुवात झालेली आहे. आणि पहिले पंक्तीला कोण कोण बसलाय ते तुम्ही बघू शकता इकडं. याची हजेरी नाही लागली पहिले पंक्तीला तर मांडव जा पुढं सर्कल कसा काय यार, घरातली मित्र परिवार जर असा करायला लागला तर कसा का होईल. आणि अशी एखादी व्हिडिओ नसेल का भावेश खाताना नाही दिसलाय. आणि एक कोणतरी तोंड लपवतंय. हा बघा, चेहरा नीट बघून ठेवायचा.
अरे नाही, टेस्ट करायला बोल.
टेस्ट करायला लागतं, बरोबर. कर कर टेस्ट कर.